Thank you. पाहि <tik> परिवहन मंत्री फडणवीस सरकारच्या परिवहन मंत्र्याचा प्रताप सरनायकांचा जो प्रताप झालेला आहे त्यामुळं एस टीच्या सर्वसामान्य माणसाच्या खिशाला ताप झालाय डोक्याला ताप झालाय असं सर्वसामान्य लोकांच्या डोक्याला ताप करणाऱ्या या राज्य सरकारचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानं आम्ही संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातले शिवसैनिक सगळे पदाधिकारी आज या एस टीच्या या आगाराच्या समोर उभारून आम्ही राज्य सरकारचा जाहीर धिक्कार करतोय एस टी भाडेवाडच्या विरोधामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने संबंध महाराष्ट्रामध्ये प्रमुख एस टीचे जे बस स्थानक आहे त्या ठिकाणी चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे सो आज सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा त्याचाच एक भागमधून संबंध सोलापूर जिल्ह्याचे पदाधिकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी सोलापूर बस स्थानक येथे चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे या आंदोलनाची मागची भूमिका अशी आहे की, की महाराष्ट्रामध्ये जे काय एस टी महामंडळाच्या मार्फत जे काय भाडेवाढ झालेले आहे त्याचा फटका हा नागरिकांना बसत आहे प्रवाशांना बसत आहे प्रवाशांमध्ये अतिशय रागाचं आणि नाराजीचं या ठिकाणी वातावरण आहे एक ठिकाणी तुम्ही ज्येष्ठ नागरिकांना मोफत द्यायचं म्हणून निवडणुकीपूर्वी जाहीर करता आणि आता ते रद्द करण्याचा घाट कानावर येतोय की रद्द आहेत महिलांना मोफत पन्नास टक्के केलं होतं ते पण रद्द करण्याच्या तयारीत आहेत आणि इकडं होणारं नुकसान तुम्ही या ठिकाणी भाडेवाढीतनं वसूल करताय का आणि तुम्ही तशी सेवा सुद्धा देत नाहीत ज्या पद्धतीनं एस टेनच्या आज आपण वाहनाची अवस्था बघतोय अतिशय बिकट आहे वेळेवर त्याचा मेंटेनन्स नाही आहेत काही स्क्रॅपला आलेले सगळे वाहनं आहेत ते वाहनं ताबडतोब बदलले पाहिजेत तुम्ही नक्की दरवाढ करा पण तशी नागरिकांना आवडेल अशी सेवा सुद्धा देणं गरजेचं आहे नव्या बसेस आल्या पाहिजेत कर्मचाऱ्यांना किंवा एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन नव्या बसेसची खरेदी केली पाहिजे आज खाजगीकरणामध्ये अनेक बसेस या ठिकाणी आलेल्या आहेत अप्रशिक्षित असे ड्रायव्हर त्या ठिकाणी आहेत लोकांच्या प्रवाशांचं जीवन त्या ठिकाणी धोक्यात आहे एस टीच्या एस टीचा जो कर्मचारी आहे त्याला प्रत्येकाला त्या चालकाला एस टीच्या मार्फत एक योग्य प्रशिक्षण दिलं जातं त्याचं प्रमाणपत्र दिल्यानंतरच त्याला ते गाडी चालवण्याचा अधिकार प्राप्त होतो पण नव्या गाड्या आलेल्या आहेत सरकार हे खाजगीकरणाच्या सपोर्ट मधलं सरकार आहे खाजगीकरणामध्ये फक्त लायसन्स असलं इतकंच त्याला निकष ठेवला आणि गाडी कशाही पद्धतीनं दरगाव वेगाने चालून अनेक अपघाताला सुद्धा आहे ठाकरे पक्षाचे जे आमचे वीस आमदार आहेत ते तर आज कॅबिनेटच्या मंत्री जिथं आहे कॅबिनेट आहे तिथं सुद्धा ते आंदोलन करत आहेत आणि कॅबिनेटमध्ये आमच्या आंदोलनाची नक्की दगत घेतली जाईल आणि भाडेवाढ दरद्द की करावी अशी आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं आमची मागणी आहे